कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यास सर्वाधिक साखर निर्यातीचा पुरस्कार. National Federation Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली या देश विदेशातील साखर उद्योगाकरिता सल्ला, संशोधन व मार्गदर्शन करणाऱ्या संस्थेकडून कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यास सन 2022-23 या 30व्या गाळप हंगामात देशातून सर्वाधिक साखर निर्यात केल्याबद्दल प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
केंद्र शासनाच्या निर्णयानुसार कारखान्याने सन 2022-2023 या हंगामात एकूण 1.15 लाख मेट्रिक टन साखरेची निर्यात केलेली आहे. केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयातील केंद्रीय मुख्य संचालक यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांच्या निवड समितीकडून देखील साखर कारखान्याने सादर केलेल्या माहितीचे गुणात्मक मूल्यांकन केल्यानंतर या पुरस्काराची निवड करण्यात येते. हा पुरस्कार विशेष समारंभामध्ये मान्यवरांच्या हस्ते नवी दिल्ली येथे प्रदान करण्यात येणार आहे. जवाहर कारखान्यास यापूर्वी साखर संघ मुंबई, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे, महाराष्ट्र राज्य ऊर्जा अभिकरण मेडा पुणे तसेच नॅशनल फेडरेशन या संस्थेकडून प्रभावी ऊस विकास, उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता, योग्य आर्थिक व्यवस्थापन, ऊर्जा बचत, सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना, पर्यावरण व्यवस्थापन अशा पुरस्कारांनी गौरवले आहे. कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे आणि ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडे यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या कारखान्यावर सभासद शेतकऱ्यांनी दाखवलेल्या विश्वासात पात्र असल्याचे या पुरस्कारामुळे पुन्हा एकदा अधोरेखित केलं. त्यामुळे कारखान्यास ऊस पुरवठा करणारे सभासद शेतकरी, ऊस तोडणी मजूर, वाहतूकदार तसेच कारखान्यात काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार या सर्वांचे अभिनंदन कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.